Narendra मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपाला सलग तिसऱ्यांदा दोनशे बहात्तर आकडा गाठता आला नाही. सरकार बनवण्यासाठी त्यांना राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या अर्थात एनडीए मधल्या मित्रपक्षांच्या पाठिंब्यावर आता अवलंबून राहावं लागणार आहे. त्यामुळे या सरकारवर वेगवेगळे परिणाम होतील, विविध मुद्द्यांवरती दबाव येईल. भाजपाचा समान नागरी कायदा, अग्निवीर यासारखा कोअर अजेंडा सरकारला गुंडाळून ठेवावा लागेल अशा चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत, माध्यमांमध्ये सुरू आहेत. प्रत्यक्षात या सगळ्या बातम्या हवेतल्या आहेत. यात कुठलीही प्रत्यक्ष धोरणात्मक बदलाची खरी बातमी नाही. तरी देखील चंद्रबाबू नायडूंच्या तेलुगू देसम पक्षानं इतकी मंत्रिपदं मागितली, nitish kumar आंच्या जेडीयूनं तितकी मंत्रिपदं मागितली, अशा बातम्यांचे उंचच उंच फवारे उडतायत. प्रत्यक्षात काय घडतंय? आता मोदी नाही तर एनडीए सरकार आहे, त्यामुळे कसं बदलणार आहे हे सरकार, काय अजेंडा असणार आहे, या सगळ्यांचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. पूर्ण बहुमत नसल्यानं भाजपाला एनडीएतल्या मित्रपक्षांवरती अवलंबून राहावं लागेल. त्यामुळेच मागच्या काही दिवसांपासून माध्यमांमध्ये एक चर्चा आहे, ती म्हणजे जी धोरणं भाजप अंमलात आणणार होती त्याला मर्यादा येतील. जेडीयू आणि टीडीपी आपल्या मागण्या रेटून धरतील, पण प्रत्यक्षात स्थिती काय आहे तर प्रत्यक्षातली स्थिती ही वेगळी आहे. nitish kumar यांच्या जेडीयूनं जातनिहाय जनगणना आणि अग्निवीर योजना एवढेच दोन मुद्दे पुढे करून त्यावर विचार आणि फेरविचार करण्याची मागणी ही समोर मांडलेली आहे, पण ती दबाव या स्वरूपात मांडलेली नाहीये. या पार्श्वभूमीवर जरा दोन हजार नऊ या मोदींना पूर्ण बहुमत मिळण्याच्या आधीच्या युपीए सरकारचा आढावा घेतला तर काही बाबींवरती निश्चित वेगळा प्रकाश पडू शकतो. तो म्हणजे दोन हजार नऊ ची निवडणूक अशी होती की ज्यामध्ये काँग्रेसनं सलग चार निवडणुकांच्या नंतर दोनशेचा आकडा ओलांडला होता. त्यावेळी काँग्रेसचे हाताचा पंजा या चिन्हावर दोनशे नऊ खासदार निवडून आलेले होते. त्यामुळे काँग्रेस प्रणित युनायटेड प्रोग्रेसिव्ह अलायन्स अर्थात युपीए मध्ये काँग्रेसचा दबदबा होता. दोन हजार चार ते दोन हजार नऊ युपीए एकच्या राजवटीत काँग्रेसकडे एकशे पंचेचाळीस खासदार होते. त्यामुळे घटक पक्षांचं वर्चस्व हे अधिक होतं. दोन हजार नऊ मध्ये ही परिस्थिती बदलली आणि काँग्रेस एकदम युपीए दोन मधला मोठा पक्ष बनला. काँग्रेसकडे दोनशे नऊचं संख्याबळ येताच काँग्रेसच्या हायकमांडमधले चाणक्य प्रणब मुखर्जी एकदम बाहेर आले होते आणि महत्वाची सगळी मंत्रालयं काँग्रेसकडेच राहतील, अन्य मंत्रालयांच्या फेरबदलाबाबत विचार करता येईल असं त्यांनी जाहीर करून टाकलं होतं.
प्रणब मुखर्जींसारख्या चाणक्य नेत्यानं हे वक्तव्य केल्याच्या बरोबर युपीए दोन मधल्या काँग्रेसच्या मित्र घटक पक्षांचं अवसान गळालं होतं. मंत्रिपदाच्या मागण्यांच्या बातम्या धपाधप बंद झाल्या होत्या. सोनिया गांधी, मनमोहन सिंग आणि प्रणब मुखर्जी जी मंत्रिपदं देतील, जी खाती देतील, ती युपीए दोन मधल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी शांतपणे स्वीकारली होती. हा काही फार जुना इतिहास नाहीये, दोन हजार चौदा पूर्वीचा इतिहास आहे. या इतिहासाच्या साक्षीनं दोन हजार चोवीस मधली भाजपची परिस्थिती पाहिली तर दोन हजार चोवीस मध्ये भाजपानं स्वबळाचं बहुमत गमावलं हे खरंय, पण भाजपाला आलेला आकडा हा दोनशे चाळीसचा आहे, जो युपीए दोन मधल्या काँग्रेसपेक्षा देखील मोठा आहे. अशा स्थितीत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे सरकार स्थापन झालेलं आहे त्यामध्ये काही विशिष्ट तडजोडी निश्चित कराव्या लागणार आहेत. पण मोदी थ्री पॉईंट झिरो हे संपूर्णपणे एनडीए आघाडीतल्या घटक पक्षांच्या दबावाखालचं सरकार असेल आणि घटक पक्षांचे नेते म्हणतील त्या दिशेला जाईल असं मानणं राजकीय दृष्ट्या चूक ठरण्याची शक्यता आहे. मोदींना वाजपेयी किंवा मनमोहन सिंग समजून त्यांचे निकष लावून जोखणं ही देखील चूक ठरण्याची शक्यता आहे. मोदींना बहुमताचंच सरकार चालवण्याची सवय आहे, त्यांना आघाडी सरकार चालवण्याची सवय नाहीये असं जे बोललं जातंय ते अर्धसत्य आहे. कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या सरकारमध्ये भाजपाला बहुमत असताना भाजपानं स्वतःचा अजेंडा राबवला हे निश्चित आहे, पण तो अजेंडा राबवताना त्यांनी मित्रपक्षांना देखील विश्वासात घेतलं होतं ही बाब देखील नाकारता येणार नाहीये. मग आता भाजपानं केवळ बत्तीस आकड्याचं बहुमत गमावलं म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी मित्रपक्षांपुढे विशिष्ट मर्यादे पलीकडे जाऊन झुकतील, आपला संपूर्ण अजेंडा बदलतील ही शक्यता दुरापास्त आहे. मोदींना नेमकं काय बदलावं लागेल तर विशिष्ट सामाजिक ग्रामीण अजेंडा निश्चितच बदलावा लागेल. तो जनमताच्या कौलाला अनुसरून मॉडिफाईड केला जाईल. दिसेल असा रोजगार, खिसा भरेल एवढा पगार या गोष्टी निश्चित केल्या जातील. त्यांना विशिष्ट कायदेशीर आधार निश्चित केला जाईल. केवळ व्यापारी वृत्तीच्या आर्थिक सुधारणांवर भर देण्यापेक्षा मध्यम, निम्न मध्यम आणि गरीब वर्गाला दिसेल असा थेट रोजगार याविषयी महत्त्वपूर्ण निर्णय या सरकारला घ्यावे लागणार आहेत.
मनरेगासारखी योजना मॉडिफाय करून राबवावी लागणार आहे. निमशहरी आणि ग्रामीण ही जी दरी दृश्य स्वरूपातल्या रोजगार निर्मिती करणाऱ्या आर्थिक सुधारणा राबवून कमी करावी लागेल. या बाबी मोदी सरकारच्या आर्थिक सुधारणांचा कोर असावा लागेल. हे सगळं करत असताना धर्म आणि जातनिहाय राजकारणाचा विचार टप्प्याटप्प्यानं ओलांडावा लागणार आहे. तेव्हा भाजपनं आपल्या तथाकथित पराभवातून धडा घेतला असं जनतेला मनापासून पटेल, त्यावेळी या सरकारवरचा विश्वास वाढण्याची शक्यता आहे. मोदींना जे करावं लागेल ते आत्ताच सांगितलं तसं आर्थिक दृश्यमान रोजगार निर्मितीक्षम सुधारणा या शब्दांमध्ये व्यक्त करता येईल. बाकी राहिली मंत्रालयाची वाटप व्यवस्था, ती दोन हजार नऊ प्रमाणे युपीएच्या सरकारमधल्या काँग्रेसप्रमाणे नक्कीच नसणार आहे. या ठिकाणी देखील मोदी आणि भाजपचंच वर्चस्व असेल. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.